लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामधील प्रचाराची मुदत संपलेली आहे. महाराष्ट्रामधील रामटेक, Nagpur, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रचाराची मुदत संपलेली असून या ठिकाणी 19 एप्रिलला मतदान होणार आहे. महाराष्ट्रामधील पहिल्या टप्प्यातील पाचही मतदारसंघांमध्ये प्रचाराच्या तोफा थंडावल्यात. या ठिकाणी सर्वांचे डोळे आता 19 एप्रिलच्या मतदानाकडे लागलेले आहेत. तर एकूण पाचही मतदारसंघात 19 एप्रिलला मतदान होणार आहे. मात्र त्यामुळे धाकधूक वाढलेली आहे. तर दुसरीकडे प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत. रामटेक, Nagpur, गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूरमध्ये प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत. कुठल्या लढती या ठिकाणी निश्चित झालेल्या आहेत त्यावर एक नजर टाकूयात. रामटेकमध्ये शिंदे गटाचे राजू पारवे विरुद्ध Congress चे श्यामकुमार बर्वे. रामटेक पाठोपाठ Nagpur मध्ये भाजपचे Nitin gadkari विरुद्ध Congress चे विकास ठाकरे. भंडारा गोंदियामध्ये भाजपचे सुनील मेंढे विरुद्ध Congress चे प्रशांत पडोळे. तर गडचिरोली चिमूरमध्ये लढत असेल भाजपचे अशोक नेते विरुद्ध Congress चे नामदेव किरसान.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.